खांदा कॉलनी येथे श्री संत वामन भाऊ व भगवान बाबा सेवा मंडळ यांच्या माध्यमातून पुण्यतिथी सोहळा आयोजित करण्यात आले. यावेळी विविध महाराजांचे हजेरी थापत्यामध्ये लागत आहे. श्री संत वामनभाऊ व भगवान बाबा यांची पुण्यतिथी सोहळा भक्तिमय वातावरणात खांदा कॉलनीमध्ये साजरा होत आहे.
स्वभावाची तेवढी विनम्रता पाहिजे. आणि आपण असं जगावं, असं काम करावं की आपल्या कामाचा सुगंध खांदा कॉलनीमध्ये दरवळावा.
एकदम पसंत आपलं नाही करणार.
मी श्री संत भगवान बाबा श्री संत वामन भाऊच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने एक सांगू इच्छेल की लहान मुलांना मोबाईलचा वापर हा कमी प्रमाणात व्हायला पाहिजे, कारण सध्या मेंदूचे आजार हे वाढत चाललेले आहेत. म्हणून लहान मुलाने जास्त मोबाईल वापरण्यापेक्षा त्यांनी पुस्तकाकडे लक्ष द्यावं आणि अभ्यास करावा हे मला नक्की वाटतं.
आज खांदा कॉलनीमध्ये आपल्या या मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी कीर्तनाला तुम्ही आलेला आहात. आज या मंडळाचं कौतुक कशा प्रकारे कराल?
हे कौतुक असं आहे की बीड जिल्हा, नगर जिल्हा हा ऊसतोड कामगाराचा जिल्हा. सर्वसामान्य कुटुंबामधून ही आलेली मंडळी, या ठिकाणी गाड्या चालवायला आलेली मंडळी, पण महाराष्ट्र मुंबईला येऊन या लोकांनी स्वतःच्या गाड्या घेतल्या, घरं घेतली, शून्यातून विश्व निर्माण करून यांनी अध्यात्माचा वसा आणि वारसा जोपासला. म्हणून मला या लोकांचं सर्वांचं मनापासून कौतुक वाटतं.